दादा, काय सांगाल, मागील अनेक वर्ष तुम्ही सर्पमित्र म्हणून काम करता, सर्पमित्र म्हणून तुम्हाला फील्डवर काय अडचणी येतात, काय सांगाल एकूणच?
अ, नमस्कार, मी अमित निंबाळकर, सुधागड तालुक्यात सर्पमित्र म्हणून काम करतो. आता आम्ही काम करताना एकतर आम्हाला आमच्यासमोर प्रश्न असतो की एकतर साप आणि तिथं असणारी माणसं हे दोन जीव धोक्यात असतात आणि अशा वेळी आम्हाला तिथनं जेव्हा कॉल येतो तेव्हा आम्ही अ, त्याच ठिकाणी पोहोचायचा प्रयत्न करतो. पण आमची अडचण अशी होती, कधी कधी आम स्वतःचं वाहन आमच्याकडे नसतं आणि अ, अशा वेळेला तिथं पोचायला वेळ लागतो आम्हाला कधी कधी. तर अशा अशा वेळी अ, काही घटना घडू नये यासाठी आम्हाला जर गव्हर्मेंटकडनं किंवा सा शासनाकडनं एखादं अ, वाहन त्यांच्याकडनं अवेलेबल करत दे देण्यात आलं, खूप चांगलं होईल. आता अशा प्रकारे काम करताना आम्हाला आम्हाला असं अडचणी अशा होतात आमच्या की ब आम्ही जेव्हा साप कोणता पकडून आणतो एका ठिकाणाहून, तो जर खूप विषारी असेल किंवा जरा अ, अ, रानात सोडण्याजोगा असेल तर त्याला आम्ही अ, शास शासनाजवळ जमा करतो इथे फॉरेस्ट ऑफिसला आणि मग त्यांच्याकडनं त्यांच्यासोबत कर्मचारी घेऊन आम्हाला तिकडे जावं लागतं. पण कधी कधी असं होतं की कर्मचारी वेळेवर जागेवर नसतात आणि मग अशा वेळेला आम्हाला तो साप घेऊन स्वतःचं वाहन घेऊन बाहेर सोडावं लागतं आम्हाला. तर अशा वेळी आम्हाला आमची मागणी अशी आहे की आम्हाला असं का काम करताना कधी कधी अडचणी येतात की आमच्याकडे I card नसतं. मग कधी कधी लोकांना वाटतं की हे साप घेऊन नक्की काय करत असतील, की बऱ्याच वेळा सापाचा वेगळा उपयोग केला जातो. लोकांना असं वाटायला नको म्हणून शासनाने आम्हाला I D द्यावेत. आणि आमच्या अ, अ, समस्या अशा आहेत की बऱ्यापैकी साप पकडताना कधी कधी बाईट होऊ शकतो, दंश आला तर आम्हाला उप उपाय किंवा स्वतः खर्च करायला लागतो आम्हाला. आणि त्यासाठी आम्हाला शासनाने काहीतरी आमच्यासाठी करावं, काहीतरी योजना आखाव्यात आणि आम्हाला अ, स- सरकारकडून किंवा आमच्या इथलं जे स्थानिक फॉरेस्ट ऑफिस आहे त्यांच्याकडून आमची नोंद घेऊन आम्हाला त्यांच्याकडे I D मिळावेत. आणि बऱ्याच वेळी अ, काम करताना आम्हाला सेफ्टी शूज किंवा ग्लोव्ज किंवा स्टिक्स असे त्यांच्याकडे देण्यात याव्यात आणि बऱ्यापैकी आम्हाला त्यांचं सहकार्य असावं. प्रत्येक वेळी रात्री अपरात्री कॉल आले तर त्यांनी आमच्यासोबत यावं आणि आम्हाला सहकार्य करावं, ही आमची अ, मागणी आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की अ, अ, तालुक्यामध्ये खूप सर्पमित्र आहेत आणि म- वेळेला कोण नसतं, तर त्यावेळेला त्यांनी सहकार्य करून आम्हाला कोणाला तरी घेऊन त्या ठिकाणी जायला पाहिजे की बाबा इथे साप आहे तर तिथं तुम्ही सोबत आमच्या या म्हणून. एवढं आमच्या बऱ्यापैकी मागण्या आहेत. धन्यवाद.
सुधागड तालुक्यामध्ये आता सर्पमित्रांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, बऱ्यापैकी आहे. अशामध्ये आता स पूर्वी जे सर्प मारण्याचे प्रमाण होते लोकांकडून आणि आता ते प्रमाण कमी झालेलं दिसतंय आपल्याला, काय नेमकं सांगा?
अ, शंभर टक्के, कारण आम्ही बऱ्यापैकी सर्पमित्र काम करतो तालुक्यामध्ये, तर लोकांपर्यंत ह्या बऱ्यापैकी अवेअरनेस झालेला आहे, लोकांपर्यंत आमची माहिती पोचलेली आहे. बऱ्याच खेडोपाड्यामध्ये आमचे नंबर आहेत, त्यामुळे बरीच लोकं आता साप मारणं टाळतात. लोकांना सापांची माहिती व्हायला लागलेली आहे. एकदम खूपच अडचणीचा असेल तरीसुद्धा लोकं ते थांबून आमची वाट बघतात आणि आम्हाला मग तिथं पाचारण करतात की आम्ही आल्यानंतर साप बऱ्यापैकी वाचवला जातो. लोकांना सापाचं महत्त्व आम्ही पटवून देतो साप पकडल्यानंतर की साप न साप आपल्या पर्यावरणासाठी कसा पूरक आहे ते आणि फूड चेनमध्ये किंवा अन्नसाखळीमध्ये याचा काय महत्त्वाचा रोल आहे तो. त्यामुळे काय होतं, साप मारणं आता बऱ्यापैकी कमी व्हायला लागलेलं आहे.
आता विषारी साप असतील, बिनविषारी साप असे असतील तरी देखील तुम्ही लोक घाबरून जातात, भयभीत होतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना दिलासा कसा देता आणि तुम्ही स्वतःची काळजी कशी घेता पकडता?
बरं, थोडक्यात साप जेव्हा आम्हाला जेव्हा कॉल येतो, बऱ्यापैकी कॉल आल्यानंतर आम्ही पहिले त्यांना विचारतो, तुमच्याकडे फोटो असेल तर पहिले आम्हाला पाठवा. त्या फोटोवरून आम्ही सांगतो त्यांना की हा साप विषारी आहे की बिनविषारी आहे. विषारी असेल तर त्यांना फक्त सांगतो की लक्ष ठेवा आणि बिनविषारी असेल तर तरीसुद्धा सांगतो लक्ष ठेवा, कारण फक्त त्या सापाच्या जवळ जाऊ नका, कारण साप घाबरून तिथली लोकं भयभीत होऊन सापाला पण धोकावण्याचा संभव असतो. लोक साप जर घाबरला तर तो अंगावरती वगैरे येऊ शकतो आणि मग मग लोक त्याला मारतात. म्हणून आम्ही पोचा पोचणेपर्यंत सापावर त्यांनी लक्ष ठेवावं आणि मग स्वतःची काळजी घ्यावी.